बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, संतांना, बंधू आणि भगिनींना, लहान मोठ्या थोरांना प्रथम अभिवादन करून आज या ठिकाणी आपल्याला बहिष्कृत हितकारणी सभेची 100 वर्ष पूर्ण या संदर्भात माहिती सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 जुलै 1924 मध्ये बहिष्कृत हितकारणी सभेची पहिली संघटना स्थापन केली. पहिली संघटना स्थापन केली आणि ही संघटना कशा संदर्भात हे आपल्याला माहिती पाहिजे. सामाजिक शैक्षणिक चळवळीच्या उत्थानाची बीजे असणाऱ्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या ब्रीद वाक्यातून माणूसपणाचे भान देणाऱ्या बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेला नुकतीच 20 जुलै 100 वर्ष पूर्ण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली ही पहिली संघटना या उल्लेखातून तिचे ऐतिहासिक महत्व अधोरेखित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 जुलै 1924 रोजी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. तिला 20 जुलैला 100 वर्ष पूर्ण झाली. या सभेच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या ब्रीद वाक्याची सुद्धा शंभरी होत आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या ब्रीद वाक्याची सुद्धा 100 वर्ष पूर्ण होत आहे. डॉक्टर आंबेडकरांनी स्थापन केलेली ही पहिली सार्वजनिक संघटना, तिचा प्रभाव आजही समाज मनावर दिसून येतो. त्यामुळे शतकपूर्ती निमित्ताने या संघटनेवर व डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदर्शी विचारावर चर्चा होणे गरजेचं आहे. सर्वात महत्वाचे, 9 मार्च 1924 ला दामोदर हॉल परळ येथे डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या सहकार्याशी चर्चा करून सभा घेतली. कोणत्या? 9 मार्च 1924 ला दामोदर हॉल परळ येथे डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या सहकार्याशी चर्चा करून सभा घेतली. म्हणजे दामोदर हॉल परळ येथे डॉक्टर आंबेडकरांनी सहकार्याशी चर्चा करून सभा केव्हा घेतली? 9 मार्च 1924 ला. कुठे? दामोदर हॉलमध्ये. त्यानुसार 20 जुलै 1924 ला बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. या सभेच्या सदस्यामध्ये सर चिमनलाल सेटलवाड, मेयर निस्मिन, Rustomji Jinwala, G K. Nirman, doctor Rapu Paranjape, B G. Kher, Nanaji Marwari, Jinabai Rathod, Keshav Vaghela यांच्यासह काही चर्मकार, मातंग व महासमाजाचा समावेश होता. अस्पृश्याच्या प्रश्नाच्या संदर्भात अस्पृश्यांनी भूमिका घेणे जसे गरजेचे होते, तसेच स्पृश्य समाजाने सुद्धा या बाबतीत भूमिका घेणे गरजेचे आहे. मग या स्पृश्य कोणाला म्हटलेलं आहे आणि अस्पृश्य कोणाला म्हटलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला समजणं महत्वाचं आहे. हा विचार 100 वर्षापूर्वी जेवढा महत्वाचा होता तेवढाच आजही महत्वाचा आहे. दोघांनी भूमिका घेतल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. यावरून डॉक्टर बाबासाहेबांचा विचार किती दूरदर्शी होता याची जाणीव होते. बहिष्कृत हितकारणी सभेचे उद्देश व नियम विचारपूर्वक तयार केले गेले होते. त्याला कठोर अशी शिस्त होती, हे सभेच्या प्रसिद्ध झालेल्या अहवालावर स्पष्ट होते. बहिष्कृत वर्गाच्या चालू परिस्थिती माहिती गोळा करून व ती लोकनिदर्शनास आणून त्यावर लोकमत तयार करणे, त्याचप्रमाणे सरकारकडून त्यांच्या हक्काचे संरक्षण व्हावे, त्याच्या उन्नतीत जरूर त्या सवलती मिळाव्यात म्हणून प्रयत्न करणे, बहिष्कृत वर्गात जागृती करणे, त्या प्रीत्यर्थ प्रचार नेमके बहिष्कृत वर्गात त्यांच्या हक्काची जाणीव उत्पन्न करून ते त्यांना प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करणे, शिक्षणाचा प्रसार करणे, गावोगावी वाचनालय स्थापने, विद्यार्थी वसतिगृह काढणे, लायक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे व देविणे, समाज जागृतीची कीर्तने किंवा मॅजिक लॅटर्नद्वारे व्याख्याने वगैरे ची व्यवस्था करणे, आर्थिक उन्नतीच्या जरूर त्या योजना व सूचना तयार करून योग्य अधिकाऱ्यास सादर करणे इत्यादी या सर्व उद्देशांचा अनुसरून बहिष्कृत हितकारणी सभेची वाटचाल नंतरच्या काळात झाली हे आपल्याला माहिती पाहिजे. आज बहिष्कृत हितकारणी सभेच्या संदर्भात एवढेच. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.